त्याच्यात काम खूप छोटं आहे, पण तो एक वेगळी कॅरेक्टर जी आहे ना, त्यांनी मजा आली आणि ती एक सगळ्यांबरोबर होती म्हणून मजा आली.
करेक्ट. हां.
कर्मानी आपण मोठे होतो हे माझं फार महत्त्वाचं मत आहे.
हं.
जे तुम्ही कर्म केले त्याचं फळ तुम्हाला आता मिळतं. पहिल्यापासून मी हिंदीमध्येच काम केलं आहे ना, सिरियल काय फिल्म काय, त्यामुळे मला मराठी फार कमी लोक विचारतात.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. पंचक चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. भारतीताई माझ्यासोबत आहे. ताई, कशी आहेस?
मस्त, एकदम मजेत, ऑलवेज.
म्हणजे मराठी चित्रपटात मला तुला पुन्हा एकदा बघायची संधी आणि प्रेक्षकांना.
अरे पुन्हा म्हणजे मला मराठी चित्रपट कोणी विचारतच नाही म्हणून मी येत नाही. काय करू शकत मी? काय झालं, पहिल्यापासून मी हिंदीमध्येच काम केलं आहे ना, सिरियल काय फिल्म काय, त्यामुळे मला मराठी फार कमी लोक विचारतात. म्हणून मला जेव्हा यांनी विचारलं की तुला मराठी पिक्चरसाठी मी विचारला आलो, तेव्हा मी म्हणजे मी त्याला एवढी घट्ट मिठी मारली, म्हटले वा, कोणीतरी मला मराठी पिक्चरसाठी, आणि एकदम वेगळा रोल आहे ना, माझा रोल नाही आहे.
सो एक एक ना स्क्रिप्ट वाचताना एक ट्रिगर पॉइंट असतो. सो नाही भारती हे केलंच पाहिजे, असा कोणता मोमेंट होता स्क्रिप्ट वाचताना?
नाही, स्क्रिप्ट असं वाचताना असा काही ट्रिगर पॉईंट नाही आला, फक्त या कास्टबरोबर काम करायचं आहे. कारण काय ना, ही नुसतंच इंडिव्हिज्युअल सीन्स नाही आहेत, प्रत्येक सीन सगळ्यांचा आहे.
एक्झॅक्ट.
असं इंडिव्हिज्युअल सीन फार कमी आहेत, एक दोन सीन असतील, पण बाकी सगळे सीन्स प्रत्येकाचा आहे, म्हणजे सगळे टुगेदर आहेत आणि मग तो सीन जमतो. त्यामुळे तो पॉईंट मला फार महत्त्वाचा वाटला की युजली होत नाही असं ना, पण इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल सीन असतात, त्यामुळे ते गिव्ह अँड टेकची खूप मजा आली आहे सगळ्यांबरोबर काम करताना.
अगदीच. पण आम्ही आता मगाशी बघितलं आनंद इंगळे सर आणि तुम्ही सगळे इतकी धमाल करताय, तुम्ही इथे एवढी धमाल करताय, बॅक स्टेज किंवा अ, बी- कि- किती मजा.
मजा केली, खूप मजा केली आम्ही. म्हणजे एक तर गो एक तर सावंतवाडी होतो, त्यामुळे ते छान दिवस होते. रोज मासे खायला जायचो, रोज गप्पा मारायला बसायचो, आणि संध्याकाळपर्यंत बहुतेक शूटिंग संपलेलं असायचं, कारण इंडोर बहुतेक सगळं इंडोर होतं, त्यामुळे आणि सगळे दोस्त होतो, त्यामुळे मजा खूप आली, खूपच मजा केली.
करेक्ट.
आणि मला वाटतं ते दिसतं ह्याच्यामध्ये, तुम्ही जेव्हा पिक्चर बघाल ना तेव्हा तुम्हाला ती केमिस्ट्री दिसेल, आणि ती केमिस्ट्री दिसते, कळते ती की ह्या लोकांनी खूप ॲज अ फॅमिली मजा केली आहे.
हां. अगदीच. पण ही मालवणी भाषा शिकायची अ, थोडा प्रयत्न केला का?
मालवणी भाषा म्हणजे आधी मी तर माझ्या माझं सासर भंडारी भंडारी आहेत आमच्या आचरेकर म्हणजे, पण साधारण सासऱ्यांकडनं वगैरे ऐकलेली, म्हणूनच मी तो म्हणाला ना की मी बुक घेऊन जायची, ते आदल्या दिवशी मी मालवणी लिहून काढायची, त्याच्यासाठी ते पुस्तक असायचं माझ्याकडे.
हां, हां. ओके.
तो म्हणून काय घेऊन आलीस म्हणून डायलॉग लिहिले, ते डायलॉग मराठीचे नसायचे, मालवणीतले लिहायचे.
हां. पण अ, जी आता तुम्ही मला खंत बोलून दाखवली की मला कोणीच मराठी चित्रपटांसाठी विचारत नाही, पण भारतीताईला कोणता असा रोल आहे, कोणती एखादी भूमिका आहे की ही मला एक साकारायची भूमिका, काय सांगाल मला?
नाही गं, असं नसतं, असं का असं एखादी भूमिका तुम्हाला नाही अशी कुठे. आता ही याच्यात काम खूप छोटं आहे, पण तो एक वेगळी कॅरेक्टर जी आहे ना, त्यांनी मजा आली आणि ती एक सगळ्यांबरोबर होती म्हणून मजा आली.
करेक्ट. हां. अगदीच.
असं काही नसतं की माझ्यावरच पिक्चर पाहिजे अख्खा, पण ती कॅरेक्टर चांगली जमली पाहिजे.
अगदीच. पण तुम्ही सुपरस्टिशियस आहात का, किंवा तुम्ही कोणतं अ, म्हण-
नाही, मी सुपरस्टिशियस नाही आहे मी, खूप म्हणजे अंधश्रद्धा तर अजिबातच नाही आहे.
हम्म.
म्हणजे कर्मानी आपण मोठे होतो हे माझं फार महत्त्वाचं मत आहे.
हम्म.
जे तुम्ही कर्म केले त्याचं फळ तुम्हाला आता मिळतं.
चांगलं कर्म केलं तर चांगलं मिळेल. त्यामुळे सुपरस्टिशियस मी अजिबात नाही आहे.
अगदीच. पण पाच जानेवारीला चित्रपट येतोय पंचक, प्रेक्षकांना जाता जाता काय?
नाही नाही प्रेक्षकांना काय सांगायचं, प्रेक्षकांनी बघितलंच पाहिजे. तुम्ही जेव्हा ट्रेलर बघाल ना तेव्हा तुम्हाला आपोआपच वाटेल की नाही यार हा पिक्चर बघितलाच पाहिजे. हल्ली ना असे चांगले पिक्चर खूप कमी बनतात, ते फॅमिलीबरोबर बसून बघावं, ज्याच्यातनं आशय चांगला मिळतो, ज्याच्यातनं काहीतरी शिकायला मिळतं, ज्यातनं हसायला मिळतं आणि ज्यातनं परत सगळे इमोशन्स आहेत, घाबरणं पण आहे, भीती पण आहे, सगळं आहे. असे पिक्चर फार कमी निघतात आणि अशा असेबल कास्टमध्ये कमी आहे. तर नक्की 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 सगळ्या फॅमिली सकट बघा.
नक्की. आणि ट्रेलर मध्ये सारखेच म्हणतात आत्ता नंबर कोणाचा, तर आत्ता पंचकचा नंबर आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. Thank you.
पाच तारखेला पंचक.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.